पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? आज मी गावी आहे आणि आज मी तुम्हाला आमची वाडी दाखवतो. मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा खूप कचरा पडला होता, तर बघूया आता साफसफाई झालेली आहे आणि नारळाचा पाडा पण सुरू आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. इथे सगळे आता आनंद होते. चला तर आता मी तुम्हाला आमचं घर आणि आमची वाडी दाखवतो. चला तर बघा माझं घर तुम्ही बघू शकता. हे हे उषाचं घर आहे, इकडे काम चालू आहे. आमचा पोशा नाव ठेवलं आहे पप्पांनी. ए ये इकडे. बघा पाडा झालेला आहे. हम्म वाडी बघा, हे इथे काम चालू आहे. पप्पा काम करतायत आणि आम्ही व्हिडिओ काढतोय. पूर्ण नारळ घेऊन जात आहेत शाळी. बघू शकता इथे मागच्या वेळेला दोन तीन केळीचे झाड पडली होती, ते आता पप्पांनी तोडून साफ केलेत. आणि मागच्या वेळेला तुम्ही बघू शकता इथे खूप किती कचरा होता ह्या साईडला, त्याच्यामुळे साफसफाई तर झालेली आहे. पाडा चालू आहे. झापा कापतायत काय? <laughs> किती नारळ पाडले, किती पाडले म्हणजे?
एकदम शॉर्टमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बघा. बघा इथेच तर पहिले स्टार्टिंगला कचरा वगैरे सुरू होत आहे आणि सगळं साईडला केलेलं आहे. थोडा अजून म्हणजे पाऊस पूर्ण गेलेला नाही आहे. तर बघा इकडे ही आहे विहीर. विहिरीवर तर ते साईडचे सगळे पाला पाचोळा काढून टाकले, झाडं गवतं आलेली, झाडं आलेली ती इथे तर भरपूर होतं. हे बघा, ए ये चल, आमच्या सोबतच फिरतोय एकदम, म्हणजे पूर्ण साफ झाली वाडी. मला एक सांगतो, पावसाळ्यात एवढा इथे क कचरा होतो ना, आणि त्याच्यानंतर जी साफसफाई करावी लागते बघा अशी, मग एकदम क्लीन झालं आहे. आता थोड्या अजून पावसाळ्यात म्हणजे अजून गेला नाही, मगाशी थोडा पाऊस पडला, तुम्ही बघू शकता थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आला. तर तुम्ही बघू शकता की मागच्या वेळेला इकडे किती कचरा होता, म्हणजे मी आलो होतो गणपती बघायला तेव्हा. आता साफसफाई केलेली आहे, अजून थोडी वाटतं साफसफाई बाकी आहे. इथे कचरा वगैरे इथे गोळा केला आहे, कारण का पाऊस अजून पूर्ण गेलेला नाही आहे ना, बट बऱ्यापैकी साफ केलेला आहे. म्हणजे इथं पुरं हिरवे हिरवे गवत आणि पाला पा पाचोळा झाला होता, झाप झावळ्या वगैरे पडल्या होत्या, आता ते सर्व साफ केले. बघा वाडी एकदम आता कशी स्वच्छ दिसते. इकडनं ही वाडी आमची मागच्या वेळेची विहीर.
बघा बघा याची मस्ती बघा. केळीची झाडं आहे तिकडे. इकडे आपल्या गावाकडचं वातावरण म्हणजे एकदम शांत असतं. काय वाटतं तुम्हाला? बरोबर बोलतोय ना? तर मग कशी वाटली आमची वाडी कमेंट करून मला नक्की सांगा. एकदम छोट शॉर्ट व्हिडिओ बनवलेली आहे, तर मला नक्की सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye.